होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
एक एकक, दोन एकक, तीन एकक, चार एकक, पाच एकक, सहा एकक, सात एकक, आठ एकक, नऊ एकक, दहा एक दशक दहा. विठूचा या विठूचा दगड हरिनामाचा झेंडा रोविला. आट्यापाट्या आट्यापाट्या आपण खेळूया गोट्या डाव मांडीला. विठूचा या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विटी दांडू विटी दांडू आपण खेळूया चेंडू डाव मांडीला. विठूचा या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी वाळवंटी तुझा डाव मांडीला. तुझा या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. लहानपण देता देवा, लहानपण देता देवा, मुंदी सातडे चाडवा, मुंदी सातडे चाडवा, ऐसा ऐसा येत थोडं, ऐसा ऐसा येत थोडं, त्याची अंतू साता माळ, त्याची अंतू साता माळ. जया अंती मोठीपणा, जया अंती मोठीपणा, जया अंती मोठीपणा. तया यातनात ठिल, तया यातनात ठिल. तू जन तुका म्हणे तू जन, बावेला नाऊन लान, बावेला नाऊन लान. माझ्या मा साधन मामाच्या पोरदाना डीजे मध्ये नाचत होता. मन डीजे जोरात मध्ये चालू झाला. मग त्याच्या डोळ्यांनी निंदू निंदू तरत होता. जोर मा जोर मा बँड वाजला, मग त्याच्या डोळ्यांनी निंदून पडला. आणि मग डॉक्टर पा गेले, मग डोळ्याचे ऑपरेशन केलं आणि मग डोळ्या लावला.
मग डीजेच्या गाडीजवळ लहान मुलांनी जायचं
नाही.
लाटली पाऊस चालला होता. मा माझी मायना टी व्ही देतात होती. मग टी व्हीमध्ये नो चित्र होऊन दिलं. मग लाईट गेली. मन मन अभ्यास केला नाही. मन आता करून देसू.
बरं, मग आता दिवसाच करून घेणार आहे का तू? हां, रात्री करणार.
नाही लागली.
परत जर लाईट गेली रात्री तर?
नाही वास उजायला देसू. माझ्या पप्पानं फोन उजाय.
बर, व्हेरी गुड.
मला मला मी ऊनमध्ये फिरत होतो ना, मग मला ताप आला आणि मन माझं असं डोकं गरम झालं. मन डॉक्टर पादेले, मग सुई मारली, मग दवा दिली.